मंगळवारी सत्तावीस जानेवारीला jalgaon जिल्ह्यातील bhusaval तालुक्यातून एक अतिशय संतापजनक घटना समोर आली. नववीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन मैत्रिणी सकाळी क्लाससाठी घरातून बाहेर पडल्या, मात्र त्या क्लासच्या ठिकाणी पोहोचल्याच नाही. दोघींनाही शंभर फूट खोल विहिरीत ढकलून देत निर्घृण पद्धतीने संपवण्यात आलं. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या दुहेरी हत्याकांडाचा उलगडा झाल्यानंतर ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. आधी आरोपी आमच्या ताब्यात द्या, मगच मृतदेह हलवा अशी आक्रमक भूमिका घेत हजारो ग्रामस्थांनी विहिरीजवळ पाच तास ठिय्या आंदोलन केलं. जमावाकडून जोरदार घोषणाबाजी करत संशयित आरोपींची घरं पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सगळ्या गदारोळात माजी मंत्री Eknath khadse घटनास्थळी पोहोचले तेव्हा संतप्त झालेला जमावाचा रोष त्यांनाही सहन करावा लागला. तुम्ही काहीच कामाचे नाही, इथून जा अशा स्पष्ट शब्दात ग्रामस्थांनी आपला राग व्यक्त केला. दरम्यान गावात तणाव निर्माण झाल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. घटनेच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत स्वतः पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर अधीक्षक अशोक नखातेंसह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी तळ ठोकून होते. पण नववीच्या वर्गात शिकणाऱ्या त्या दोन अल्पवयीन मैत्रिणींसोबत मंगळवारी सकाळी नक्की काय घडलं, या घटनेचं कारण काय सांगितलं जात आहे आणि आरोपींचं पुढे काय झालं, सविस्तर स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. मंडळी, bhusaval शहराजवळील Sakri या गावातून मंगळवारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. गावातील जनता हायस्कूलमध्ये नववीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन मुली नेहमीप्रमाणे सकाळी साडेसातच्या सुमारास क्लाससाठी घरामधून बाहेर पडल्या होत्या. मात्र त्या क्लासच्या ठिकाणी पोहोचल्याच नाही. दुसरीकडे दोन्ही मुली वेळेवर घरी न परतल्यानं त्यांच्या पालकांनी त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांकडेही तक्रार करण्यात आली. दरम्यान साडेनऊच्या सुमारास काही ग्रामस्थांना गावाबाहेरील एका विहिरीजवळ त्या मुलींची दप्तरं आढळून आली. ग्रामस्थांनी विहिरीत वाकून पाहिलं असता दोन्ही मुलींचे थेट मृतदेहच दिसून आले. त्यानंतर ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि सगळ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. पोहणाऱ्यांच्या मदतीनं दोन्ही मुलींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. विहीर सुमारे शंभर फूट खोल आणि पन्नास फुटांपर्यंत पाणी असल्यानं मृतदेह काढण्यास वेळ लागला. एकीचा मृतदेह दुपारी बाराच्या दरम्यान तर दुसरीचा मृतदेह पावणे दोनच्या सुमारास बाहेर काढण्यात आला. दरम्यान bhusaval तालुका पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. पण यावेळी घटनास्थळी जमलेल्या हजारो नागरिकांचा संताप अनावर झाला होता. या घटनेतील आरोपींचा शोध घेऊन त्यांना आमच्या ताब्यात द्या तरच मृतदेह रुग्णवाहिकेत ठेवून देऊ अशी भूमिका घेत महिलांसह ग्रामस्थांनी मृतदेहाभोवती गराडा घातल्याचं पाहायला मिळालं. पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. तसंच दुसऱ्या बाजूला पी आय राहुल गायकवाड यांच्या पथकानं तात्काळ या घटनेचा उलगडा करायला सुरुवात केली. पोलिसांनी गावातील ग्रामपंचायत कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा त्यात दोन मुली एका अल्पवयीन मुलाच्या मोटारसायकलवर बसून जाताना दिसल्या.
त्या आधारावर पोलिसांनी या घटनेतील एका अल्पवयीन आरोपीला bhusaval M I D C परिसरातील कंपनीमधून ताब्यात घेतलं. नंतर दुसऱ्या आरोपीला देखील पोलिसांनी अटक केली. क्लाससाठी निघालेल्या दोन्ही मुलींना आरोपीनं मी तुम्हाला गाडीवर सोडतो असं सांगून आपल्या सोबत यायला भाग पाडलं, पण त्यानं मुलींना क्लासला न सोडता गावाबाहेरील अविनाश भेगडे यांच्या शेताजवळ नेलं. त्या ठिकाणी असलेल्या एका विहिरीजवळ आधीच आरोपीचा एक मित्र हजर होता. त्यानेच दोन्ही मुलींना विहिरीत ढकलून दिल्याची माहिती समोर आल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. विहिरीतून काढलेल्या मृतदेहांजवळ बसून गावकऱ्यांनी पाच तास ठिय्या आंदोलन केलं. जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी त्यांनी लावून धरली होती. तर दुसरीकडे संतप्त झालेल्या जमावानं एका संशयित आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या आरोपीच्या घरातील साहित्याची मोडतोड करून नासधूस केली. माजी मंत्री Eknath khadse, नगराध्यक्ष गायत्री वंगाळे यांनी देखील घटनास्थळी भेट देत पाहणी केली, पण त्यांना सुद्धा जमावाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. परिस्थिती चिघळत असल्याचं लक्षात येताच जिल्ह्यातून अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या उपस्थितीत मोठा फौजफाटा साक्री गावात तैनात करण्यात आला. एस पी महेश्वर रेड्डी यांनी संतप्त झालेल्या जमावासोबत चर्चा केली. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता दोन्ही मुलींचे मृतदेह jalgaon येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दरम्यान या प्रकरणी मयत मुलीच्या नातेवाईकांकडून bhusaval तालुका पोलीस ठाण्यात अल्पवयीन आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एकतर्फी प्रेमामधून दोन्ही मुलींची हत्या करण्यात आल्याचा आरोप आता करण्यात येतोय. या घटनेसंदर्भात माहिती देताना jalgaonचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी म्हणाले की दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्या म्हणून bhusaval पोलीस स्टेशनमध्ये तक्रार प्राप्त झाली होती. दोन्ही मुलींचं वय अंदाजे पंधरा वर्ष आहे. तक्रार मिळताच आम्ही शोध सुरू केला. त्यावर साक्री गावाजवळील विहिरीत दोन मृतदेह आढळून आले. दोन्ही मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले असून ही घटना नेमकी कशी घडली याचा सखोल तपास सुरू आहे. तसेच संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी संपूर्ण तपास झाला की पुढील माहिती देण्यात येईल, अशी प्रतिक्रिया एस पी रेड्डी यांनी दिली. मंडळी, एकाच गावातील दोन जिवलग मैत्रिणींचा असा अमानुष पद्धतीनं शेवट झाल्यानं bhusaval तालुका हादरून गेलाय. गावातीलच मुलानं मुलींचा विहिरीत ढकलून खून केल्यानं गावकऱ्यांमध्ये एकाच वेळी शोक आणि संतापाचं वातावरण पाहायला मिळालं. आपल्या अल्पवयीन आणि निष्पाप मुलींचे मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी जो आक्रोश केला होता ते पाहून सगळं गाव अक्षरशः सुन्न झालं होतं. या घटनेतील मुख्य आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून आता या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया किती दिवस चालते आणि आरोपींना नक्की काय शिक्षा होते ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी या घटनेवरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.